वाळूज पोलीस ठाणे हद्दीतील गुरूधानोरा शिवारात गुरुवारी रात्री उशिरा सशस्त्र चोरट्यांनी शेतवस्तीवर शेतकऱ्याला गंभीर मारहाण करत सुमारे 2 लाख रुपयांचा ऐवज लुटून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे ग्रामीण भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. फिर्यादी अशोक सावळीराम बनकर, वय 65 वर्षे, हे आपल्या कुटुंबियांसह बनकर वस्ती गुरुधनोरा येथे वास्तव्यास असून ते शेती करतात. 24 एप्रिलच्या रात्री 10 ते 25 एप्रिलच्या पहाटे 2 वाजेच्या दरम्यान तीन अज्ञात इसमांनी त्यांच्या घरावर हल्ला केला. दरवाजाच्या बाजूच्या विटा काढून आत प्रवेश करत चाकू व लाकडी दांड्याच्या सहाय्याने बनकर यांना मारहाण करण्यात आली. त्यानंतर चोरट्यांनी घरातील 1.5 लाख रुपये रोख रक्कम तसेच 50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लुटून नेले. या प्रकरणात वाळूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने, उपनिरीक्षक संदीप वाघ तसेच फॉरेन्सिक टीमने पाहणी केली असून सखोल तपास सुरू आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी परिसरातील CCTV footage तपासण्यात सुरुवात केली असून चोरट्यांचा माग काढण्याचे प्रयत्न सुरू आहे. या घटनेने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले असून ग्रामीण भागातील सुरक्षेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.